नमस्कार, कसं सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. माझा नवरा माझ्यापेक्षा खूप जास्त खातो पण त्याचं वजनच नाही वाढत आणि मी एवढंसंच खाते त्यांच्याबरोबर. मी अर्धीच चपाती खाते तरी पण माझं वजन काही कमी होत नाही. आणि किंवा काही महिला अशा म्हणतात की अहो मी हवा घेतली ना जोरात श्वास तरी पण माझं वजन वाढेल की का अशी मला भीती वाटते. मी काहीच खात नाही, मी खूप कमी खाते तरी पण माझं वजन नाही कमी होत. तर वजन कमी करायचं आहे असं तुम्ही ठरवलेत तर किती दिवस तुम्ही त्याला देता? असं बरेचदा होतं की आपण ठरवतो एक आठ दिवस दहा दिवस रोज करतो जे काही तुमचं ठरलेलं असतं ते वॉक म्हणा किंवा योगा म्हणा काही, आणि मग एक आठ दहा दिवसानंतर लगेचच सम आपण विचार करतो काय झालं काय झालं, वजन काही कमी होत नाही आणि मग तो प्लॅन तिथेच सोडून दिला जातो. तर महिला आणि पुरुष ह्या दोन्हींमध्ये एक मोठा फरक आहे, तो म्हणजे मसल्सचा. पुरुषांचं शरीर जन्मताच थोडं घट्ट असतं आणि महिलांचं जन्मताच थोडं मसल्स आपले लूज असतात, म्हणजे लवचिक असतात. लूज नाही म्हणता येणार, लवचिक असतात. कारण आपल्याला करायचं असतं डिलेवरीचं काम. प्रेग्नन्सीमध्ये ते मसल्स पोटाचे आपले तेवढेच मोठे होतात आणि तेवढेच परत ते जागेवर पण येतात. डिलेवरीनंतर तुम्ही त्या लूज झालेल्या मसल्सवर जर काम केलं तर तुमचं पोट लगेच सपाटच होतं, पण केलं जात नाही, त्याच्यामुळे ते पोट तसंच राहतं. आणि मग जेव्हा की आता वजन कमी करायचं आहे त्याची जेव्हा सुरुवात केली जाते, असं ठरवतो आपण की आता कमी करायचं आहे, पहिली गोष्ट तर पाणी ही एकच अशी गोष्ट आहे जी तुम्ही कितीही प्यायलीत तरी तुमचं वजन वाढत नाही. पाणी सोडून काहीही काहीही म्हणजे दुसरं काहीही तुम्ही खाल्लं तरी तुमचं वजन थोडं तरी वाढणारच आहे. काहीही मग ते घ्या तुम्ही, पाण्यामध्ये सरबत बनवा, पाणी टाकून दुसरं काही प्या, त्यात आलंच, प्रत्येक गोष्ट आली त्याच्यामध्ये. त्यामुळं पाणी ही <laughs> एकमेव गोष्ट अशी आहे जी तुमचं वजन वाढवत नाही. त्यामुळे तुम्ही जे म्हणता ना मी खूप कमी खाते, मी खातच नाही, तर तुम्ही एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे पण की तुम्ही लिहून काढायची सवय करा. आज दिवसभरामध्ये मी काय काय खाल्लं, आज दिवसभरामध्ये मी काय काय केलं. खाल्ल्याचा नोंद करायची सुरुवात केलीत ना, एक दिवस नोंद केलीत की दुसऱ्या दिवशी आपोआप खाणं कमी होतं, कारण आपल्याला माहीत असतं की आपल्याला लिहायचं आहे संध्याकाळी. आणि मग ते आपोआप त्यातलं चहातली बिस्किटं, संध्याकाळी तोंडात टाकलेले चणे, फुटाणे, काजू, बदाम सगळं कमी होत जातं. बिस्किटं तर खूप खाल्ली जातात, नका खाऊ, खरंच नका खाऊ. जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे, त्यासाठी प्रयत्न करायचा आहे, तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या शरीरावर काम करावं लागेल. पुरुषांच्या बाबतीत त्यांच्या शरीरामध्ये स्नायू पहिल्यापासूनच बनलेले असतात, त्यामुळे त्यांनी आपल्या तुलनेने थोडं जास्त खाल्लं तरी ते शरीरामध्ये जिरलं जातं त्यांच्या. महिलांच्या बाबतीत स्नायू शरीरामध्ये कमी असतात, त्याच्यामुळे थोडं खाल्लेलंसुद्धा शरीरामध्ये साठून राहतं, त्याच्यावर तेवढं काम केलं जात नाही. पहिली गोष्ट अशी येते ना की तुमचं खाणं आणि तुमचा व्यायाम.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की सुरुवात कशी करायची आणि हा व्हिडिओ नक्की लाईक करून ठेवा, कारण ह्याच्यानंतरचा पुढचा भाग मी बनवणार आहे. त्याच्यामध्ये ॲक्च्युली तुम्ही करताना तुम्ही काय काय गोष्टी टाळल्या पाहिजेत ते आपण बघूया. आणि व्यायामाचा सहभाग किती आहे वजन कमी करण्यामध्ये, तर व्यायामाचा सहभाग आहे फक्त वीस टक्के, बाकी ऐंशी टक्के भाग हा तुमच्या आहाराचाच आहे. पण जे आपण म्हणतो ना की माझा नवरा जास्त खातो पण मी कमी खाते तरी पण माझं वजन वाढतं, त्याला कारण आहे ते म्हणजे व्यायाम. त्यांच्या शरीरामध्ये मसल्स आपोआप आधीपासूनच असतात. पुरुषांचे हात बघा कडक असतात, आपले हात बघा बिळबिळीत बिळबिळीत. आता आम्ही व्यायाम करतो त्यामुळे आमचं मग अंग थोडं आहे त्याप्रमाणे घट्ट, पण महिलांचं अंग खूपच क कोमल असतं, कारण आतमध्ये स्नायू नसतात जास्त बनलेले. जेव्हा व्यायामाची सुरुवात करतात तेव्हा सुरुवातीला काय होतं, त्या मसल्सवर काम केलं जातं आणि मग ते मसल्स जेव्हा तुमचे बिल्डअप होतात तेव्हा मग जे तुम्ही जास्त खाल्लं जेवण, एखाद दिवशी जरी ते जास्त खाल्लं गेलं तरी लगेच जो वजनामध्ये फरक पडणार असतो तो पडत नाही. म्हणून व्यायाम करणं आवश्यक आहे, खूप आवश्यक आहे. असं नाही आहे की खूपच फक्त व्यायामच करायला लागतो आणि मग वजन कमी होतं. दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. खाणं कंट्रोलमध्ये पण केलं पाहिजे आणि व्यायाम पण केला पाहिजे, पण व्यायाम केलाच पाहिजे. पुरुषांच्या बाबतीत असं असतं की जन्मतःच त्यांचे मसल स्ट्रॉंग असतात, त्यामुळे त्यांनी थो खाल्लेलं त्यांच्या शरीरामध्ये जिरवलं जातं, कारण त्याच्यावर जास्त प्रक्रिया केली जाते पटकन. महिलांच्या बाबतीत असं होतं की ते शरीरात स्नायूंची कमी असल्यामुळे, स्नायू तेवढे घट्ट नसल्यामुळे, शरीरात मसल्स कमी असल्यामुळे अन्न तेवढ्या प्रक्रियेने जास्त पचवलं जात नाही आणि मग त्या कॅलरीज शरीरामध्ये साठवल्या जातात. आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे तो आहेच की डिलेवरी. प्रेग्नन्सी आणि डिलेवरीमध्ये मोठा फरक पडतो. आणि मग ते सांगितल्याप्रमाणे की आपण एका सणाला शिवलेलं ब्लाऊज आपल्याला दुसऱ्या सणाला होत नाही, मध्ये वजन वाढत जातं. पुरुषांच्या बाबतीत असं होतं, त्यांच्या शरीरात मसल्स पहिल्यापासून असतात, त्यामुळे एखाद दिवशी जरी जास्त खाल्लं गेलं तरी त्यांचं शरीर ते लगेच पचवून टाकतं. मग आता तुम्हाला जर वजन कमी करायचं तर काय केलं पाहिजे? पहिली गोष्ट तर स्वतःसाठी कमीत कमी सहा महिने, कारण वजन असं आपलं एका दिवसात वाढलेलं नाही आहे ना. एक किलो वजनसुद्धा एका दिवसात नाही वाढत की म्हणजे आज मी गेलो कुठेतरी लग्नामध्ये आणि मी तिथे खूप खाल्लं, मग आज माझं वजन पन्नास किलो होतं तर उद्या लगेच ते पंचावन्न किलो झाले, किंवा आज पन्नास होतं त्याचं उद्या एक्कावन्न झाले, असं होतं का? नाही होत. एक किलो वजन वाढण्यासाठी सुद्धा खूप वेळ जावा लागतो, खूप खावं लागतं एक किलो वजन वाढण्यासाठी. इतक्या सहजासहजी एक किलो वजन वाढत नाही, पूर्ण वर्ष जातं तेव्हा आपलं दोन तीन किलो वजन वाढतं, म्हणजे आपण अगदीच बघितलं नाही तर. तसंच ते जसं वाढत नाही ना पटकन, तसंच ते कमी पण पटकन होणार नाही. आणि मग तुम्ही एक आठ दहा दिवस प्रयत्न करता, आठ दहा दिवस कुठेतरी वॉकला जातोय किंवा कुठेतरी योगा क्लास चालू केला आहे आणि मग लगेच आठव्या दिवशी काटा बघितला जातो की काहीच कमी नाही झालं, काहीच कमी नाही झालं. असं नाही होणार. स्वतःसाठी सहा महिने ठरवून घ्या. माझं तर म्हणणं, तुम्ही वजन काट्यावर जाण्यापेक्षा स्वतःच्या शरीराचं माप घ्या. एक तर तुमचं वजन जरी घटलं नाही तरी तुमचे इंचेस घटतात, टेपने आपण मोजून घेऊ शकतो आपलं शरीर. किंवा कधीकधी इंचेस घटत नाही पण वजन घटतं. म्हणजे एखादा कपडा आपल्याला जो आधीपासून घट्ट होत असतो तो थोडासा आपल्याला सैल व्हायला लागतो, मग आपल्याला समाधान वाटतं. किंवा वजन घटतं म्हणजे तुमच्या शरीरामध्ये मसल्स तयार होतात. खरं तर मसल्स तयार होण्याची प्रक्रिया थोडा वेळ जास्त चालते आणि मग ते जे सुरुवातीचे आठ दहा दिवस, महिना, दोन महिने असतात ना, ह्यात तुम्हाला वजनामध्ये घटत घट दिसत नाही आणि मग तुम्ही असं लगेच मागे पडता की आता काय होतच नाही आहे, मग काय, मग लगेच बंद. तर असं करू नका. स्वतःसाठी एक सहा महिने ठरवून घ्या की मी सहा महिने हे रोज करणार, रोज काही मग तुम्ही वॉक ठरवा, तुम्ही काही योगाचा क्लास जॉईन करा, सहा महिन्याची फी एकदाच भरा, म्हणजे तुम्ही तो सोडणार नाही क्लास. ते निदान फी भरले त्या निमित्ताने तरी तुम्ही तिथे रोज जाल. खाण्यावर कंट्रोल कसा करायचा नक्की पुढे बघू आपण. आणि नियमितता किती महत्त्वाची आहे, खूप महत्त्वाची आहे, खूपच महत्त्वाची आहे. जर वजन कमी करायचं तर तुम्हाला नियमित राहिलं पाहिजे त्या बाबतीमध्ये. हा एक महत्त्वाची गोष्ट आहे. ही एक छोटीशी गोष्ट सांगते तुम्हाला आणि मग आपण व्हिडिओचा शेवट करूया. वजन कमी करायचा प्रयत्न सुरुवात केल्यानंतर होत का नाही ते कमी, तर समजा तुम्हाला पन्नास हजार रुपये पगार आहे आणि एक दिवस तुम्हाला असं ऑफिसमधनं अचानक सांगितलं गेलं की त्या पन्नास हजारातनं पुढच्या महिन्यामधनं तुम्हाला दोन हजार रुपये कमी मिळणार आहेत. तर तुम्हाला त्या वरच्या दोन हजारामध्ये कमी मिळणार आहेत, पण तुम्हाला त्या बाकीच्या राहिलेल्या पगारामध्ये तुम्हाला भागवायचं आहे. मग तुम्ही काय करता, काय नाही, दोन हजारांनी काही फरक नाही पडत तसा विशेष, आपण भागवतो, ठीक आहे चला दोनच हजार तर कमी झालेत. मग एक महिना जातो, मग तुम्हाला आणखीन एक महिन्यानंतर सांगितलं जातं आता तुमचे पन्नास हजारामधले ना आम्ही पाच हजार तुम्हाला कमी देणार, म्हणजे आता पंचेचाळीस हजारच देणार आहोत, तर तुम्हाला त्यातच भागवायचे आहे. मग थोडा फरक पडतो. मग आपण पाच हजार रुपये कमी मिळणार आहेत म्हटल्यावर थोडा थोडी काटकसर करतो, जे थोडं एक्स्ट्राचं आहे म्हणजे मग रिक्षाचा खर्च कमी करतो, थोडं चालत जातो, किंवा जी काही खरेदी नवीन करायची असेल ती थोडी आपण टाळतो. पण आपल्या आयुष्यामध्ये काही फरक पडतो का जास्त? नाही पडत. पाच हजारांनी काही फरक पडत नाही, आपण करतो, खाणं पिणं सगळं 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 चालू राहतं. पण जेव्हा त्या पन्नास हजारातले एक दिवस असं येतं सूचना तुम्हाला की आता तुम्हाला पन्नास हजाराचा पगार पंचवीसच हजार मिळणार आहे आणि मग तुम्हाला भागवावं लागेल पंचवीस हजारात, मग नाही शक्य होत. पन्नास हजारावरनं जर पंचवीस हजारावर आला पगार तर मग कसं भागवणार? नाही. मग ते काय होतं, काटछाट करावी लागते. अगदीच फक्त जेमतेम आपण खाऊनच राहू शकतो इतकाच पगार मिळणार आहे. मग तुम्ही काय करता, बाकीचं सगळं सोडून देता आणि फक्त आपल्याला दोन टायमाचं अन्न खायचं आहे आणि आपले दिवस ढकलायचे.
हे शरीराच्या बाबतीत. आता तुम्हाला बऱ्याच लोकांना हे कळलं असेल. काय होतं, तुम्ही वजन कमी करायची सुरुवात करता आणि मग तुम्ही काय काय कमी करता बघा. काही लोकं म्हणतात आता मी चहात नाही खाणार एक टाईम, एक टाईम खाणार म्हणजे सकाळचा खाणार चहामध्ये, <laughs> दुपारी नाही खाणार, मग ती बिस्किटं थोडीशी कमी केली जातात. काही लोकं म्हणतात मग मी साखरेचा चहा पिते ना, मग मी बिनसाखरेचा चहा पिन, थोडासाच म्हणजे मग मी थोडासा भात कमी करते, मी एकच वाटी भात खाईन. अशा काही गोष्टी लोकं करतात. फार मोठा आहारात बदल केला जात नाही, पण ते काय त्यांना वाटतं काय मी खूप काहीतरी केलं आहे, मी खूप कमी केलं आहे खाणं, पण माझं वजनच नाही कमी होत, मग फरकच नाही पडत. शरीराला काही फरक पडत नाही. त्या तेवढ्याशा छोट्याशा गोष्टीमध्ये शरीराला काही नुकसान होत नाही. शरीराला सवय झालेली असते त्या तेवढ्यामध्ये चालवायची. एक चहा कमी केलात किंवा एक वेळचं खाणं कमी केलं तर वजन कमी होत नाही. शरीर त्या तेवढ्या अन्नामध्ये स्वतःला बरोबर ॲडजस्ट करतं आणि तसंच राहतं. ही नैसर्गिक गोष्ट आहे. ह्याच्यावर खूप मोठं संशोधन झालेलं आहे. आता पुढचा महिना जेव्हा तुम्हाला दोन हजाराऐवजी पाच हजार कमी केले जातात तेव्हा थोडं शरीराला फरक पडतो. म्हणजे जेव्हा तुम्ही असं म्हणता की मी रात्रीचं जेवण आता घेणार नाही आणि मी सात वाजता जेवणार आणि मी फक्त सूपच पिणार रात्री, तेव्हा फरक पडतो. मग शरीराला मग जाणवायला लागतं की नाही आपल्याला थोडं काहीतरी कमी मिळते. मग तुमच्या शरीरामध्ये बदल व्हायची सुरुवात होते. जेव्हा तुम्ही हे ठरवता की मी आता सातलाच जेवणार आणि मी सूपच पिणार, मी आता भरपूर जे पहिलं खायचो ते खाणार नाही, तेव्हा खरी सुरुवात होते तुमच्या वजन घटण्याची. ते पण तुम्ही कंटिन्यू पुढे चालू राहिलात तर. पहिल्या एक दोन महिन्यामध्ये काही होतच नाही. आणि मग जेव्हा तुमचा पगार पन्नास टक्क्यांनी कमी होणार आहे, पंचवीस हजारावर तुम्हाला आणून ठेवलं जातं की आता बघ आता तुम्हाला एकच वेळेचं जेवण फक्त मिळणार आहे, तुम्हाला संध्याकाळी सूप पण नाही मिळणार, फक्त गरमच पाणी मिळणार किंवा ताकच मिळणार आणि संध्याकाळी सातला तुम्हाला फक्त एकच वाटीभर सूप मिळेल, असं काहीतरी बदल केला जातो खूप. आणि मग सकाळचा नाश्ता पण तुमचा बंद, त्याच्यामध्ये तुम्हाला थोड्याशा लाह्या मिळतील. असं जेव्हा खूप एक्स्ट्रीम डाएटवर तुम्हाला ठेवलं जातं तेव्हा तुमच्या शरीराला खरी गरज जाणवायला लागते की आता माझं खूप ख सगळंच बंद केलं आहे ह्या लोकांनी. आता सकाळचं मी एवढे चांगले पोहे खायचो, सकाळच्या चहामध्ये बिस्किटं खायचो, ती पण बंद केलीत आणि मग दुपारचं जेवण पण कमी केलं आणि मग संध्याकाळचं जे मी चहाबरोबर खायचो, संध्याकाळचा बाहेरचा नाश्ता फिरायला गेल्यावर मित्रांबरोबर मैत्रिणींबरोबर खायचो, मग रात्री जेवल्यानंतर पण आईस्क्रीम खायचो, झोपताना परत दूध पण प्यायचो, ते सगळं जेव्हा बंद होतं आणि फक्त एक वेळचं जेवण येतं वाट्याला आणि वाटीभर सूप येतं किंवा सकाळचा चहा पण बंद होतो, सलाडवर ठेवलं जातं, तेव्हा शरीरामध्ये खरा बदल दिसायला लागतो.
आता इतक्या एक्स्ट्रीम लेवलपर्यंत तुम्ही जाऊ शकत नाही, लगेच नाही जाऊ शकत आणि जाऊ पण नका, कारण वजन हे जसं एका दिवसामध्ये घ वाढलं नाही तसं ते एका दिवसामध्ये घटणार पण नाही आहे. हळूहळू आपल्याला त्या स्टेप्स पुढच्या गाठायच्यात. हा व्हिडिओ नक्की लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करा चॅनलला अजूनही जर केलं नसेल तर. जर एवढ्या एक्स्ट्रीम लेवलपर्यंत तुम्हाला जायचं आहे तर तुम्ही पहिली काय काय तयारी केली पाहिजे आपण नक्की बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा अजूनही जर केलं नसेल तर. धन्यवाद.